मित्र हो, काही वर्षांपूर्वी स्वर्गीय shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे अनेक कार्यक्रमांमधून आणि जाहीर सभांमधून एक गोष्ट वारंवार अधोरेखित करायचे. ती गोष्ट काय असायची, तर ती गोष्ट असायची की ते असं म्हणायचे की राज आणि उद्धव यांच्यामध्ये कोणताही वाद नाही. राज आणि उद्धव यांच्यामध्ये जर वाद झाला तर त्यांच्यातल्या बंधुत्वासाठी किंवा त्या भावाभावांचा वाद होऊ नये यासाठी ते दोघं राजकारण सोडून देतील, पण भाऊबंदकी किंवा आपल्यातलं बंधुत्व हे सोडणार नाही. काळाच्या ओघात shiv sena प्रमुखांच्या कुटुंबात झालेला हा वाद उभ्या महाराष्ट्राने पाहिला आणि त्यानंतर राज आणि उद्धव ठाकरे हे काहीसे वेगळे झाले. आता राज आणि उद्धव ठाकरे यांच्यामधले जे काही संबंध आहेत ते संबंध आपण सगळ्यांनी पाहिले, अनुभवले, वाचले. अशाच पद्धतीच्या अनेक गोष्टी या महाराष्ट्राच्या राजकारणात घडत असतात. आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही का सांगताय, तर याचा संबंध हा सध्या थेट राज्याच्या मुख्यमंत्री पदाशी जोडला जातो. आता आपल्यापैकी काहींना असं वाटेल की अहो मुख्यमंत्रीपदी तर devendra fadnavis आंची निवड झालेली आहे, मग हे तुम्ही आम्हाला काय सांगताय नवीन? तर मित्र हो, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. आज आठवा दिवस आलेला आहे, विधानसभेचे निकाल लागलेले आहेत आणि नाराज असलेले काळजीवाहू मुख्यमंत्री हे दिल्ली ते दरे असे आपले नाराजीचे वारे घेऊन साताऱ्यात पोचलेले आहेत. त्यांच्या या दुर्गम गावामध्ये सर्वसाधारणपणे मोबाईल फोन लागत नाही. याच गोष्टीचा फायदा उचलण्यासाठी किंवा आपल्या लोकांमध्ये जाऊन थोडंसं अधिक रिलॅक्स होण्याचा प्रयत्न हा काळजीवाहू मुख्यमंत्री करतायत. पण म्हणून भाजप रिलॅक्स होतोय का, तर त्याचं उत्तर नाही आहे. भाजप कमालीचा अनरेस्ट आहे आणि तो अनरेस्ट का आहे हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपल्याला आठवत असेल आपण परवाच्या दिवशी माझा एक व्हिडिओ आपल्या टाईम महाराष्ट्रावरून पाहिला होता. तर त्या व्हिडिओमध्ये एका नेत्याचा उल्लेख करण्यात आला होता. त्या नेत्याचं नाव आहे मुरलीधर मोहोळ. मुरलीधर मोहोळ यांच्या बाबतीतला माझा तो तिसरा व्हिडिओ होता. याचं कारण असं आहे की मुरलीधर मोहोळ हे नावच ज्या दिल्लीच्या हायकमांडच्या डोक्यात आलेलं आहे ते महाराष्ट्रात ज्या वेळेला मी त्याच्यावरती बातमी केली, व्हिडिओ केला, ते मांडलं तर अनेकांना ते पटत नव्हतं. आजही ते पटत नाहीये. कदाचित असंही आपण काही क्षणांसाठी धरून चालू की आजच्या घडीला मुरलीधर मोहोळ हे मुख्यमंत्री होणार नाहीत असं आपण धरून चालू. काही devendra fadnavis यांच्या आर्मीच्या म्हणा, त्यांच्या फॅन क्लबच्या म्हणा किंवा त्यांच्या समर्थकांच्या समाध समाधानार्थ, पण मुरलीधर मोहोळ हे महाराष्ट्रातलं भाजपचं पुढच्या दहा वर्षांचं नेतृत्व असणार आहे एवढं आपण पक्क समजून चालू. आता हे मी का सांगतोय हे पण आपण समजून घ्या. गुरुवारी रात्री दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या निवासस्थानी राज्यातल्या महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली. त्यात राष्ट्रवादीचे लोक होते, म्हणजे नेते होते, शिवसेनेचे नेते होते, त्यामध्ये eknath shinde, उदय सामंत ही सगळी मंडळी होती आणि devendra fadnavis हे देखील होते, जे पी नड्डा हे सुद्धा होते. आणि तिथे पुष्पगुच्छ देण्याचा, तिथे कौतुक करण्याचा, तिथे छान छान हसण्याचा, रुसण्याचा असा सगळा कार्यक्रम झाला आणि नेते मुंबईत परतले. devendra fadnavis आपल्या सागर बंगल्यावर पोहोचले आणि नाराज झालेले काळजीवाहू मुख्यमंत्री हे नाराजीचे वारे घेऊन आपल्या साताऱ्यातल्या दरे ह्या गावी पोहोचले. आता हे सगळं होत असताना शुक्रवारी devendra fadnavis यांची सागर बंगल्यावर अनेकांनी भेट घेतली. त्यामध्ये खूप सारे लोक होते आणि त्यात उल्लेख दोन उल्लेख करणारी व्यक्ती जर कोण होती तर ती होती vinod tawde. राष्ट्रीय सचिव असलेले vinod tawde यांनी devendra fadnavis यांची भेट घेतली. त्या पाठोपाठ नारायण राणे जे माजी केंद्रीय मंत्री आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा devendra fadnavis यांना भेटले. त्याचप्रमाणे इतर अनेक आमदार भेटले, अनेक छोटे मोठे पदाधिकारी पण भेटले. devendra fadnavis हे खरं तर विजयी योद्धा आहेत, कारण या संपूर्ण महायुतीचा जो विजयश्री आहे तो खेचून आणण्याचं काम हे devendra fadnaviसांनी केलं. त्यांच्यावर गेल्या काही काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात व्यक्तिगत पातळीवर, कौटुंबिक पातळीवर किंवा त्यांच्या कार्यकुशलतेवर, त्यांच्या सगळ्याच गोष्टींवर, त्यांच्या शरीरावर, त्यांच्या वागण्यावर, बोलण्यावर, त्यांच्या जातीवर प्रचंड टीका होते. पण हा बाप्या काही आपलं संतुलन बिघडवायला तयार नाहीये. विदर्भाचा सुपुत्र असलेला आणि माजी आमदारांचा पुत्र असलेला devendra fadnavis हा कमालीचा स्थितप्रज्ञ असल्यासारखा वागतोय, जगतोय आणि वावरतोय. कालही त्यांना अनेकांनी पुष्पगुच्छ दिले, शाली घातल्या, मिठाया दिल्या, सगळं केलं गेलं. पण एका विजयी योद्ध्याची जी देहबोली असते किंवा बॉडी लँग्वेज असते ती काही सागर बंगल्यावर devendra fadnaviसांची दिसली नाही. ज्या दिवशी तीस जून दोन हजार बावीसला त्यांनी असं म्हटलं होतं की मी बाहेरून सरकारला मार्गदर्शन करणार आणि त्यानंतरच्या एका तासामध्ये त्यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. उपमुख्यमंत्री पदाला कोणताही अधिकार नाही, कोणतंही वैधानिक महत्त्व नाही किंवा संसदीय अधिष्ठानही नाही. मग अशा पदावर त्यांना बसायला लागल्यानंतर त्यांची असलेली घालमेल आणि तो जो निरोप त्यांना ज्या दिवशी मिळाला त्या दिवशी सुद्धा तिथे काही नेते मंडळी उपस्थित होती आणि त्या नेते मंडळींमध्ये एक सदग्रस्त होते की ज्यांनी devendra fadnavis आंना हे सांगितलं होतं की जे पी नड्डा दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन राज्याच्या राजकारणाबद्दल काहीतरी भाष्य करतायत. त्या नेत्याचं नाव होतं आशिष शेलार. आशिष शेलारांनी सांगितल्यानंतर सागर बंगल्यातला तो जो काही जे चॅनेल होतं ते चॅनेल ऑन करण्यात आलं. तिथे जे पी नड्डा बोलत होते आणि जे पी नड्डांनी सांगितलं की devendra fadnavis आंना सरकारमध्ये उपमुख्यमंत्री व्हावं लागेल पक्षासाठी आणि पक्षाच्या भल्यासाठी. सरकारचा पक्ष नेतृत्वाचा सरकार चालवण्यासाठी पक्ष नेतृत्वाचा आदेश शिरसावंद्य मानत devendra fadnavis सरकारमध्ये सहभागी झाले होते. आता काल सुद्धा असंच घडलं. त्यांची जी बॉडी लँग्वेज आहे, आता काहींनी असं म्हटलं की मुख्यमंत्री devendra fadnavisच होणार. त्यांच्या बंगल्यातून vinod tawde बाहेर आले आणि vinod tawdeंना काही काही पत्रकार मंडळींनी घेरलं. त्यामध्ये दूरचित्रवाणी वाहिन्यांचे प्रतिनिधी होते प्रामुख्याने, काही इंग्रजी प्रिंट मीडियाचेही लोक होते. vinod tawde हे इंग्रजी प्रिंट मीडियामधल्या लोकांशी आणि दोन मोठ्या वर्तमानपत्रांच्या प्रतिनिधीशी थोडं मनमोकळं बोलतात आणि खुलून बोलतात असा एक सूर माध्यमांमध्ये ऐकायला मिळतो. तो खराही असेल खोटाही असेल, कारण नेत्यांची शेवटी प्रत्येकाची एक आवड असते की आपण कोणाशी बोलावं, कोणाशी अधिक खुलावं, या सगळ्या त्यांच्या व्यक्तिगत गोष्टी असतात. तसं vinod tawde या काही मंडळींशी बोलले. vinod tawdeंकडून खरं तर ही मंडळी बाईट्स मिळवण्याचा प्रयत्न करत होते, पण vinod tawdeंनी त्याला नकार दिला आणि ते औपचारिक किंवा अनौपचारिक गप्पा मारण्याच्या एकूणच प्रक्रियेमध्ये एक गोष्ट तावडे बोलून गेले. ते म्हणाले की अजून पक्षाने मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केलेला नाही. भाजपमध्ये भाजपच्या पक्ष शिस्तीनुसार आणि पक्षाच्या एकूणच कामकाजाच्या पद्धतीनुसार दिल्लीतून याची घोषणा होईल. आता यासाठी मुख्यमंत्री म्हणून अ ब क अशा नावाची घोषणा झालेली नाही, त्यामुळे कोणत्याही एका नेत्याचं नाव हे मुख्यमंत्री म्हणून चालवणं योग्य नाहीये. तावडेंची राष्ट्रीय सचिव म्हणून, पक्षाचा नेता म्हणून किंवा एक या सरकारचा मार्गदर्शक म्हणून जी भूमिका होती ती बरोबर होती, पण त्यांनी बोलता बोलता सागर बंगल्याच्या दरवाजातच किंवा त्या devendra fadnavis आंच्या निवासस्थानाच्या अंगणातच या एका गोष्टीला स्पष्ट करून टाकलं. आणि त्यानंतर रात्री दिल्लीतून अनेक दूरध्वनी मलाही आले, काही आमदारांनाही आले, काही आमदारांचे फोनही मला आले आणि त्यातून मुरलीधर मोहोळ यांचं नाव हे जोरदाररित्या चर्चेत असल्याचं लक्षात आलं. आता मुरलीधर मोहोळ यांनी स्वतः एक्स पोस्टवर एक पोस्ट टाकलेली आहे आणि ते म्हणाले की समाज माध्यमांवर हे जे काही वृत्त चालवलेलं जात आहे तो एक खोडसाळपणा आहे, याच्यामध्ये काही तथ्य नाहीये. हे ज्या वेळेला मी ऐकलं, वाचलं, त्यावेळेला मला shiv sena प्रमुखांच्या त्या विधानाची आठवण झाली. आता आपल्यापैकी काही लोक असं म्हणतील की हे मोहोळांमध्ये आणि फडणवीसांमध्ये तुम्ही भांडणं लावताय किंवा तुम्ही आग लावताय, असं मुळीच नाहीये. मुळातच मुरलीधर मोहोळ हे राजकीय दृष्ट्या यशस्वी ठरलेले, त्याच्या मागे प्रेरणा, स्फूर्ती, ताकद, शक्ती ही सगळी devendra fadnavis आंची आहे. ते पुण्याचे महापौर असताना महापालिकेमध्ये झालेल्या अनेक अडचणींवर त्यांना मात करण्यासाठी मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis आंनी मदत केली होती. लोकसभेमध्ये ते ज्यावेळेला पुण्यातून निवडणूक लढत होते त्यावेळेला मुरलीधर मोहोळ हे अडचणीत होते. मराठा असल्यामुळे ते अडचणीत होते किंवा ते काही ना काही मार्गामुळे, विशेषतः भाजपमधल्या पक्षांतर्गत गोचीमुळे ते पुण्यामध्ये अडचणीत होते. devendra fadnavis आंच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी या लोकसभेमध्ये खूप सभा घेतल्या, त्यातली एक शंभरावी सभा त्यांनी पुण्यात घेतली आणि या सभेला त्यांनी मार्गदर्शन केलं. ती सभा संपल्यानंतर त्यांनी पुण्यातल्या काही व्यापाऱ्यांना बोलवलं. हे मी आपल्याला त्या दिवशी सांगितलं होतं. याचं कारण असं आहे की devendra fadnavis हे काही मसल पॉवरवाले नेते नाहीत किंवा दमबाजी करणं, दादागिरी करणं हा त्यांचा प्रांत नाही. पण devendra fadnavis शांत डोक्याने आणि आपल्याकडच्या राजकीय कौशल्याने जे साधू शकतात ते राजकारणातले अनेक दादा, भाई, आप्पा करू शकत नाहीत, हे आपण गेल्या अनेक वर्षात पाहिलेलं आहे. एखाद्या आपल्या विरोधकाचा काटा कसा काढायचा किंवा त्याचा अडसर कसा दूर करायचा याची जणू काही डॉक्टरेटच ही devendra fadnavis आंनी मिळवलेली आहे. devendra fadnavis हे व्यक्तिमत्व जरी राजकीयदृष्ट्या आकर्षक दिसत असलं किंवा ते शांतपणे हसत असले, दिलखुलास devendra fadnavis खूप कमी वेळा हसतात आणि ते जे काही गालातल्या गालात हसतात त्या हसण्याचा अर्थ तो गूढ आहे, आपल्याला मारक आहे की तारक आहे, हे समोर उभ्या असलेल्या व्यक्तीने आपल्या यथाशक्तीने त्याचा अर्थ लावायचा असतो. devendra fadnavis आंच्या डोक्यात भलतंच काहीतरी सुरू असतं. तर अशाच या सगळ्या devendra fadnavis आंच्या नावाबद्दलची घोषणा ज्या काही माध्यमांनी चालवली त्याला अर्थात काहींनी प्रश्नचिन्ह टाकलंय, काहींनी शक्यता वर्तवली. पण अजूनही राज्यात आठ दिवस झाले प्रचंड मोठं बहुमत असताना भाजपला आपला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार निवडता आलेला नाही. पाच तारखेला आझाद मैदानमध्ये या सरकारचा शपथविधी होणार आहे. पण मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं होतं त्यानुसार मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हा काहीसा राजकीय दृष्ट्या धक्कादायक असणार आहे, आश्चर्याचा धक्का देणारा असणार आहे आणि काहीसा विस्मयकारक पद्धतीने राजकारणाकडे बघायला भाग पाडणारा असणार आहे. मोहोळ आणि फडणवीस यांच्यामध्ये भांडण लावण्याचा माझा उद्योग नाहीये किंवा त्यांच्यामध्ये भांडण लागूच शकत नाहीये. याचं कारण काय, तर मोहोळांची असलेली क्षमता, एकूणच त्यांचा असलेला आवाका, त्यांचं राजकीय ज्ञान, त्यांचं प्रशास प्रशासकीय कौशल्य आणि devendra fadnavis यांचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये सुनील गावस्कर आणि वीरेंद्र सेहवाग इतकं मोठं अंतर आहे. म्हणजे एकाकडे खूपच स्थितप्रज्ञता, तंत्र, ज्ञान सगळं आहे, उत्तम भाषा आहे आणि दुसऱ्याकडे ते करून दाखवण्याची एक जिद्द आहे. तर असा हा सगळा विषय आहे आणि त्यामुळे devendra fadnavis हे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असतीलच असं समजण्याचं कारण नाही. हे जरी खरं असलं तरी फडणवीसांच्या विरोधकांनी आनंदाच्या उकळ्या फुटून घेण्याचं कारण नाही. जयप्रकाश नड्डा हे आपल्या पदावरून पायउतार होत आहेत राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून किंवा दिल्लीच्या दरबारामधून, दिल्लीच्या दरबारात मोदी आणि शहांच्या मदतीला जर तरुण devendra fadnavis आपल्याला काम करताना दिसले तर कृपया आश्चर्य वाटून घेऊ नका. हा जो व्हिडिओ आपण केलेला आहे मित्रहो, हा दिल्लीतून काही प्रशासकीय अधिकारी, काही नेते, महाराष्ट्रातले काही नेते यांच्याकडून आलेल्या माहितीच्या आधारे केला गेलेला आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ मुरलीधर मोहोळ यांना फडणवीसांबरोबर भिडवण्यासाठी किंवा फडणवीसांचं खच्चीकरण करण्यासाठी मुळीच झालेला नाही. इतक्या हजारो लोकांनी टीका करून जर फडणवीसांचं खच्चीकरण झालं नाही तर एखाद्या व्हिडिओने किंवा एखाद्या माध्यमकर्मीने केलेल्या पत्रकारितेतल्या एका कामामुळे त्यांचं खच्चीकरण होणं हे म्हणजे अगदी खूपच वेडेपणाचं ठरू शकतं याची मला कल्पना आहे. पण मी आपल्याला इतकं सांगू शकतो की येणाऱ्या तासामध्ये रविवारी दुपारी अकराच्या नंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाबद्दलची हालचाल जोरदारपणे सुरू होईल. दुपारी eknath shinde हे कदाचित जसं संजय राऊत म्हणतात तसं अमावस्या संपली की ते मुंबईत परततील किंवा त्यांचं थोडंसं रिलॅक्स होणं संपलं की ते मुंबईत परततील आणि त्यांची जी प्रमुख मागणी आहे की आम्हाला shiv sena ला गृह खातं मिळावं आणि त्याबरोबर गृहनिर्माण किंवा नगरविकास हे खातं ऊर्जा या मंत्रालयासहित मिळावं, हा जो त्यांचा आग्रह आहे तो जर भाजपने पूर्ण केला तर कदाचित सरकार सुखन्वय काम करू शकेल असं आपण समजू शकतो. पण इतकी मोठी आघाडी असताना शिंदेंसारखा एक आपला भिडू हा दुःखी घेऊन किंवा त्याला दुखावून पुढे सरकारमध्ये जाणं हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या भाजपला इतकी मोठी आघाडी असूनही परवडण्यासारखं नाही. कारण राज्यासमोरचे अनेक प्रश्न, गौतम अदानींच्याकडून झालेल्या चुका, त्यांच्यासाठी करायच्या असलेल्या गोष्टी, मराठा आरक्षण, सरकारवर असलेला आर्थिक बोजा, या सगळ्यामध्ये अजित पवार असो किंवा eknath shinde असो यांना दुखावून भाजपला सत्तेचा सोपान गाठणं कदाचित शक्य होईल, पण तिथे बसणं हे काही तितकं आनंददायी नसेल. त्यामुळे मित्रहो, आपल्याला ज्या काही वेगवेगळ्या माध्यमातून जी माहिती मिळते किंवा मुरलीधर मोहोळ यांनी जी काही भूमिका मांडलेली आहे एक्स पोस्टवरून किंवा जे काही सांगितलं जात आहे त्याला एक कंगोरा हाही आहे की devendra fadnavis हे नक्की या सरकारचे विजयी सरदार आहेत, पण आत्ता त्यांचाच राज्याभिषेक होईल असं समजण्याचं कारण नाही. एखाद्या आश्चर्याच्या धक्क्याला आपण सगळे तयार राहूया. आणि या व्हिडिओ हा व्हिडिओ आपण पाहिला असेल, तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या आतल्या बातम्या किंवा महत्त्वाच्या गोष्टी, घडामोडी अगदी थेट, अचूक, बिनधास्त, कोणाचीही भीडभाड न ठेवता समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या असं सुचवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.